नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांना महात्मा गांधींनी जाता जाता एक प्रश्न विचारला. धनिकांची नावं शिक्षण संस्थांना आणि वसतिगृहांना देण्याचा प्रघात आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी तुम्हाला आर्थिक मदत केली आहे म्हणून तुम्ही तुमच्या वसतिगृहाचं नाव छत्रपती राजर्षी शाहू बोर्डिंग हाऊस असं ठेवलेलं आहे का, असा तो प्रश्न होता. कर्मवीरांनी त्याचं उत्तर नाही असं दिलं, पण बहुजन उद्धारासाठी काम करणाऱ्या आणि शिक्षण प्रसारासाठी दूरदृष्टीच्या माध्यमातून वसतिगृहांची व्यवस्था करणाऱ्या या राजानीच मला शिक्षण प्रसाराची प्रेरणा दिलेली आहे, म्हणून ऋण व्यक्त करण्यासाठी मी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं नाव वसतिगृहाला दिलेलं आहे, हे अण्णांनी महात्मा गांधींना सांगितलं. कोल्हापुरात शिकलेला काळ, वसतिगृहात राहिलेला काळ आणि त्याचबरोबरीनं राजवाड्यात राहण्याचा आलेला योग, या सगळ्या गोष्टी कर्मवीर अण्णांच्या मनात दाटून आलेल्या होत्या. पण कोल्हापूर म्हटलं की डांबर प्रकरण सुद्धा कर्मवीर अण्णांच्या नजरेसमोर उभं राहत होतं आणि 8 महिने तुरुंगवासात सोसलेल्या हाल अपेष्टा सुद्धा त्यांच्या नजरेसमोर येऊन उभ्या राहत असत. कदाचित या डांबर प्रकरणामुळेच नंतरच्या काळामध्ये कर्मवीर अण्णांनी राजर्षी शाहू महाराजांना भेटणं टाळलेलं असावं असं मला वाटतं. पण तरीसुद्धा दूरदृष्टीच्या या राजाबद्दल, शिक्षण प्रसाराच्या त्यांच्या कार्याबद्दल आणि बहुजन समाजाच्या उद्धारासाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल कर्मवीर अण्णांच्या मनात अतोनात आदर होता आणि म्हणूनच त्यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचं नाव आपल्या वसतिगृहाला दिलेलं होतं. पण त्यानंतरच्या काळात कर्मवीर अण्णा आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची भेट घडून आलेली दिसून येते. त्या भेटीत नेमकं त्या दोघांचं काय बोलणं झालं हे आपण जाणून घेणार आहोत आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.